नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवासच्या पुढच्या भागांमध्ये आपल्याला असं एक स्फोटक वळण येणार आहे की जे पाहून आपण थक्क होऊ आणि ज्याच्यावरती घरात विश्वास ठेवलेला होता त्यांच्यावरच मोठा डाव फिरवला जाणार आहे. एकीकडे नोकरी गमावण्याची वेळ तर दुसरीकडे घरातील कटकारस्थानं. भावना, निलांबरी आणि संपत हे सगळेच पात्र आता आमनेसामने येणार आहेत आणि शेवटी होणार असं की जे सगळ्यांचे आयुष्य कायमचे बदलून टाकेल. लक्ष्मीनिवास मालिकेचा पुढच्या भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की भावनाचं नोकरीवरचं संकट ओढवलेलं आहे आणि त्यामागे आहे निलांबरीचा कट. भावनाने आईवडिलांना मदत करण्यासाठी पगारातून पैसे नेण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण आईने विरोध केला तरी पण तिने बळजबरीने पैसे दिले आणि सिद्धूसोबत ती परत घरी आली आणि दारातच निलांबरीने तिला थांबवलं आणि सकाळी बोललेल्या शब्दांमुळे आजी आणि आई हे दोघांनाही मनाला खूपच दुखापत झालेली आहे असं तिने सांगितलं. निलांबरी म्हणते की जाऊन त्यांची माफी माग, पण भावना विचारते की मी काय चूक केलेली आहे. एवढ्यातच तिकडून संपत येतात आणि त्याच्यात आजी पण आले आणि आई पण आली. भावनाने विचारलं, तुम्हाला माझ्या पगाराची गरज आहे का? त्यावरती रेणुका म्हणतात की तुझ्या पगारावरती आपलं घर चालतं का? तेव्हा भावना स्पष्ट करते की आई वडील अडचणीत असताना मी त्यांना मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. तेव्हा निलांबरी लगेच म्हणते की तिनेच हे सांगितलेलं होतं आणि मग संपत तिला टोमणे मारतो आणि कामावर जाणं बंद करण्याचा आदेश पण देतो. पण भावना ठामपणे सांगते की माझ्या कामाला कोणीही थांबवू शकत नाही आणि इथून निघून जाते. दरम्यान हरीश हे सिंचनाला आनंदी ठेवण्यासाठी फुलं आणि मिठाई आणतो, पण चुकून त्याच्या भावाचा प्लान तो सांगून टाकतो. त्यामुळे सिंचना खूपच रागाने तिथून निघून जाते. इकडे जयंत जान्हवीच्या आठवणीत वेळसर झालेला आहे आणि CCTV कॅमेरे जाळून टाकतो. पण प्रेक्षकांच्या मनात असा प्रश्न आहे की जर त्याला विश्वाचं खरं नाव माहिती आहे तर तो अजून पण का तिथे जात नाही? ह्याच वेळी संतोषच्या नजरेमध्ये आजीच्या पेन्शनच्या पैशांवरती डोळा आहे आणि वीणाने त्याला चांगलंच सुनावलेलं आहे. शेवटी भावनाला ऑफिसमध्ये बोलावून बॉस सांगतात की एका क्लायंटच्या तक्रारीमुळे तिला नोकरी सोडावी लागेल. ती खूप विनवण्या करते, पण बॉस सुरक्षा रक्षक बोलावून तिला बाहेर काढून टाकतात. बाहेर गेल्यानंतर कळतं की हा सगळा कट हा संपतने रचलेला होता आणि निलांबरी पण त्याच्यामध्ये सामील होती. आता भावना आपल्या आईवडिलांना मदत कशी करेल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. ते आपण पुढच्या भागामध्ये त्याचं उत्तर मिळेल. तर ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.